श्री आमशा पाडवी.
माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या
मी
मी
आमदाराला शपथ घेताना एकही शब्द वाचता येईना.
नाव घ्या.
आमशा फुलजी पाडवी
शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांनी विधानसभेच्या
विधानसभा सदस्य म्हणून
विधानसभा सदस्य म्हणून
विशेष अधिवेशनात सदस्यपदाची आणि गोपनीयतेची
निवडून
निवडून आल्याने
शपथ घेतली.
गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो.
मात्र शपथ घेताना त्यांना एकही शब्द वाचता आले नाही.
गंभीर्यपूर्वक शपथ घेतो की
हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी शपथ वाचून दाखवली आणि
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
पाडवी यांनी एक एक शब्द मागून ती शपथ घेतली.
अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
पाडवी हे नंदुरबार जिल्ह्यातील शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असून 2014 व 2019मध्ये पराभवानंतर 2024मध्ये 4800 मतांनी विजय मिळवला आहे.
अशा कायद्याद्वारे संविधान काय
भारताची सार्वभौमता
भारताचे सार्वभौमताने व
व एकात्मताला उन्नत राखीन
एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठापूर्वक पार पाडेल.
निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
श्री विजयसिंह पंडित, त्यानंतर श्री राजेश बकाने.